नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, ऐश्वर्या जानकीला म्हणत असते, ही ऐश्वर्या जानकीच्या एक पाऊल पुढे नेहमीच राहणार आहे आणि असं म्हणून ती जानकीला लुजर आहेस तू आणि हे सगळं काही तू हारलेस असं चिडवत असते. त्यानंतर संध्याकाळी तिला झोप येत नसते आणि ती खूप रडत असते. ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मला झोप येत नाही आहे, मला खूप त्रास होतोय, मला नाही कळत आहे मी काय करू आणि काय नाही. यावरती ऋषिकेश तिला समजून घेतो आणि डोळे पुस जानकी, तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही नीट होईल आणि असं म्हणत तो ये इकडे असा इशारा करून तो तिला मांडीवरती झोपवतो. त्यानंतर ऋषिकेश जानकीला समजावून सांगतो आणि तो तिला म्हणत असतो, उजेड आणि प्रकाश ह्या दोघांमध्ये एक अंधाराची प्रहर येऊन जाते, जसा येतो तसा सरतो सुद्धा, हे सुद्धा जसं आलंय तसं सरेल आणि तू टेन्शन घेऊ नकोस असं म्हणून तो तिला खूप छान समजावून सांगतो. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल, लताबाई ऐश्वर्याला विचारत असते, आता पुढे काय करायचं. ऐश्वर्या म्हणते, हे माझ्या हातात तुला काय दिसते, एक जानकी आहे आणि एक ऋषिकेश आहे, ह्या दोघांना आता आपल्याला वेगळं करायचं आहे आणि दोघांना एकमेकांपासून लांब ठेवायचं आहे, कारण त्या जानकीचा सपोर्ट सिस्टीम आहे तो ऋषिकेश, त्याच्यामुळे त्याला आणि त्या जानकीला दोघांनाही वेगळं करायचं, तिचा सपोर्ट सिस्टीम कायमचा तिच्यापासून हिरावून घ्यायचा आणि त्या जानकीला तिची लायकी दाखवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तर जानकीने हे सगळं ऐकलेलं आहे का हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. असेच एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.